आज तुम्हाला सिंह आणि म्हातारी याची गोष्ट सांगणार आहे. एक असते म्हातारी आजी. ते एका छोटीशी झोपडीमध्ये राहत असते ती. एक दिवस दिवाळीचा सण असतो. तिला आपल्या भावाकडे जायची खूप इच्छा होती. एक दिवस ते आपल्या भावाशी भेटायला जात असते. रस्त्यात लागायचं जंगल आणि त्याच्यासमोर येतो एक चित्ता. तो म्हणतो, हे म्हातारी आजी, कुठे चालली आहेस? तर मग ते म्हणते, मी माझ्या भावाकडे चालली आहे, आज दिवाळीचा सण आहे ना, म्हणून मी माझ्या भावाकडे त्याला भेटायला चालली. चित्ता म्हणतो, तुला खाऊनच मी दिवाळी मनवणार. तर मग म्हातारी आजी म्हणते, माझ्या एक प्रश्नाचं एक उत्तर दे. चित्ता म्हणतो, ठीक आहे, लवकर बोल. तर मग म्हातारी आजी विचारते, पहिले शिकारवर कोणाचा अधिकार असतो, तुझा की राजाचा? तर मग तो विचारतो, म्हणजे तू शेर, ती म्हणते, मी शेरसिंगचं शिकार आहे म्हणून मी त्यांचा शिकार बनणार आहे. चित्ता ऐकून म्हणतो, खरंच तू खरंच शेरसिंगचं शिकार आहे? तर मग म्हातारी आजी म्हणते, मग मी जाऊ का? तो जाऊ देतो. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला एक अस्वल दिसतो. अस्वल विचारतो, ए म्हातारी आजी, कुठे चालली? थांब, मी तुला खाणार आहे. तर मग ते घाबरून विचार करते, अरे बापरे, हा अस्वल आता कुठनं आला? तर मग आजी, म्हातारी आजी म्हणते, अरे अस्वल दादा, तुम्ही इथेच बसले आहात. तर मग काय होतं, आजी अस्वल म्हणतो की मी ठीक नाही आहे, तू माझं औषध आहे, मी तुला खाऊन बरं होईल. तर मग म्हातारी आजी म्हणते, बरं, मी तुझं शिकारी आणि औषध बनायला मी तयार आहे, पण तू तू विचारून तर घे की मी कोणाकडे चालली आहे. तर मग अस्वल म्हणतो, हां हां, लवकर सांग, माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. तर मग म्हातारी आजी म्हणते, अरे मी शेरसिंग जो आहे मी त्याचा शिकार आहे.
ते म्हणते की तू माझा शिकार आहे. म्हणून अस्वल म्हणतो, खरंच तू खरंच राजा शेरसिंगचं शिकार आहे? म्हातारी आजी म्हणते, मग मी जाऊ का? तर मग अस्वल म्हणतो, हो जा, पण माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जर शेरसिंगने तुला नाही खाल्लं ना तर मी तुला खाऊन टाकेन. म्हातारी आजी म्हणते, ठीक आहे अस्वल दादा. मग अस्वलाही बागेत टाकून म्हातारी आजी विचार करत जात असते की आता कोणी ना भेटलं तरच ठीक आहे, मग मी सुरक्षित पोचेन आपल्या भावाच्या घरी. तेवढ्या तिकडनं शेरसिंग गर्जना करत येत असतो. म्हातारी आजी म्हणते, बापरे, ज्याचं नाव घेऊन मी सगळ्यांना घाबरत होती तोच आता समोर आला आहे, आता काय करू मी? शेरसिंग म्हणतो, ए म्हातारे आजी, तुला वाटतंय ना की आता मी तुला खाणार आहे म्हणून? <laughs> तर मग म्हातारी आजी म्हणते, हो तुम्ही मला खाऊ शकता, पण माझी एक शेवटची इच्छा पुरी करणार का तुम्ही? तर मग शेरसिंग म्हणतो, हो हो, सांग तुझी काय शेवटची इच्छा आहे? तर मग म्हातारी आजी म्हणजे, माझा एक भाऊ आहे, त्याच्याकडे मी भेटायला चालली आहे, आज दिवस दिवाळीचा सण आहे म्हणून मी त्याला भेटायला चालली आहे. मी जेव्हा भेटून येईन तेव्हा मी तेव्हा परत येईन, तेव्हा तुम्ही मला खाऊन टाका, हेच माझी शेवटची इच्छा आहे. तर मग सिंह म्हणतो, ठीक आहे, जा आणि लवकर वापस ये, मी इथेच बसून तुझी वाट बघतो. तर मग म्हातारी आजी सिंहाला बागेत दाखवून थोड्या वेळामध्ये त्याच्या भावाचं गाव येतं. दोघीही जेवण करायला बसतात. जेवण झाल्यावर थोडे गप्पा मारून म्हातारी आजी आपल्या घरासाठी निघते, आपल्या भावाच्या घरनं आपल्या घरी जाण्यासाठी. पण त्याने बघितलं की राजा सिंह तिथेच बसलेला आहे. ती म्हातारी आजी मनात मनात म्हणते, अरे देवा, हा शेरसिंग अजून इथेच बसला आहे का? तर मग ती म्हणते, असं वाटतंय शेरसिंग झोपलेला आहे, मी पटकन इथून निघून जाते. शेरसिंग आपले डोळे उघडतो आणि म्हणतो, ए म्हातारे, खूप दिवसापासून मी उपाशी बसलो आहे आणि तू इथून धावायचा विचार करते, थांब. तर मग म्हातारी आजी विचार करते, अरे देवा, आता बाण सोडलं तर जागेवर लागायला पाहिजे. तर मग शेरसिंग म्हणतो, म्हातारी आजी काय झालं, स्वतःला खूप छान असं वाटते का?
तर मग म्हातारी आजी म्हणते, अरे तुम्ही चुकीचा विचार करता शेरसिंग, असं काही नाही आहे. मी तुम्हाला पाहिलंच नाही, तर मग मी घाबरून का पळणार मी? तर मग शेरसिंग म्हणतो, ठीक आहे, आता मरण्यासाठी तयार होऊन जा. म्हातारी आजी म्हणते, ठीक आहे, मी तयार आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट विचारायची आहे. शेरसिंग म्हणतो, महत्त्वाची गोष्ट लवकर सांग. ती विचारते, तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहे? शेरसिंग म्हणतो, आम्ही दोघं नवरा बायको आहे. तर मग आजी म्हणते, मुलं नाही आहेत का? तर मग शेरसिंग म्हणतो, देवाची कृपाने मला दोन मुलं होते, पण माहीत नाही कुठे चालले गेले. तर म्हातारी आजी म्हणते की जर मी तुमचे मुलांची तुमची भेट करून दाखवू तर? तर मग शेरसिंग विचारतो, खरंच कुठे आहे माझे मुलं, कुठे? तर मग ते विचार करते, यांचे मुलं शेरसिंगला त्याच्या मुलांशी भेटवलं तर मग घर संकट दूर होऊन जाईल. तर मग म्हातारी आजी म्हणते, ठीक आहे, ही गोष्ट कुठे निघाली तर तुम्ही तिथेच मला खाऊन टाका. तर मग शेरसिंग म्हणतो, ठीक आहे, चल मग. तर मग म्हातारी आजी शेरसिंगला घेऊन चालू लागते आपल्या घराकडे. जाताना पर्यंत अश्वाच्या आधी चित्ता तो बघतो. तर चित्ता विचार करतो, म्हणजे म्हातारी आजी बरोबर बोलत होती, ती शेरसिंगचा शिकार आहे. चल बाबा लवकर निघून जा. शेरसिंगला बघून चित्ता घाबरून तिथून पळून जातो. मग अस्वलने येताना त्याला बघितलं. मग अस्वल म्हणतो, म्हातारी आजी म्हणजे बरोबर बोलत होती, ती शेरसिंगचं शिकार आहे, चला आपण पण निघून जाऊ इथून. अस्वल पण तिथून निघून जातं. तर मग म्हातारी आजी म्हणते, मुलांनो बघा तुमची आजी आली. ते म्हणतात, आजी आली, आजी आली. तर मग म्हातारी आजी म्हणते, हे बघा शेरसिंग, हेच तुमचे मुलं आहेत का? शेरसिंग म्हणतो, हो हो, हे माझीच मुलं आहेत. तू लवकर गेले माझ्या पोरांना सामान. म्हातारी आजी म्हणते की याच्यात उपकारासारखं काय आहे? हेच तर पोरं माझ्या घरापर्यंत चालत चालत आली आणि माझ्या घरात मला आवडलं म्हणून ते राहिली आणि मला सोबत झाली. तर मग शेरसिंग म्हणतो, हो ते तर आहे.
तर काय मी आता या दोघांना घेऊन जाऊ शकतो का, असं शेरसिंग विचारतो. म्हातारी आजी म्हणते, हो हो, घेऊन जा, तुमचेच तर मुलं आहे. तर मग शेरसिंग म्हणतो, चला मुलांनो, तुमची आई खूप दिवसापासून तुमची वाट बघती आहे, तुम्ही माझ्याबरोबर चालणार ना? तर मग पोरं म्हणतात, नाही नाही, आम्ही तुला सोडून कुठेच जाणार नाही. आता हेच आमचे घर आहे आणि आजीच आमची आई बाबा आहे. आजी म्हणते, असं बाळा, असं हट्ट नाही करायचं, हे तुमचे पप्पा आहेत, तुम्हाला यांच्याबरोबर जायला पाहिजे. ते म्हणतात, नाही, आम्ही तुला सोडून कुठेच जाणार नाही. तर मग म्हातारी आजी म्हणते, पोरं माझ्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही असं का नाही करत शेरसिंग की तुम्ही तुमच्या बायकोबरोबर इथे राहा, नवरा बायको भेटत आणि मुलंही. ते मग शेरसिंग म्हणतो, हो, तुझं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही हुशारी आहे आणि चतुरी आहे. अशी होती म्हातारी आजी आणि शेरसिंग. याची.